नागभीड पोलीस स्टेशन अंतर्गत कानपा परिसरातील जंगलात अवैध मोह हातभट्टी दारू अड्ड्यावर कारवाई केली. आरोपी राहुल मोहनकर हा जंगल हातभट्टी लावून मोहदारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहदारू 40 लिटर व मोहा फूल सडवा 350 किलो व साहित्य एकूण 22,700 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. आरोपी विलास खोब्रागडे हा जंगलात हातभट्टी लावून मोहदारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहदारू 30 लिटर व मोहफूल सडवा 1050 किलो व साहित्य असे एकूण 53,700 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. आरोपी महेंद्र मोहनकर हा जंगलात हातभट्टी लावून मोहादारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहफूल सडवा 950 किलो व साहित्य असे 45,200 रुपयांचा माल मिळून आला. आरोपी रवींद्र अलोने हा जंगलात हातभट्टी लावून मोहदारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहफूल सडवा मिळून आला. असा एकूण 42,950 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून 1,61,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.